महाराष्ट्रातील टॉप 5 ऐतिहासिक वाडे. मित्रांनो, महाराष्ट्राचा इतिहास नेहमीच थक्क करणारा आणि गौरवशाली राहिला आहे. राजेशाही काळातील वाडे म्हणजे त्या काळातील जीवनशैली, सत्ता केंद्र आणि कलाकौशल्य यांचे जिवंत दस्तऐवज आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप 5 ऐतिहासिक वाडे. नंबर 1, शनिवारवाडा, पुणे. पुण्यातील शनिवारवाडा हा पेशव्यांचा सत्ता केंद्र होता. इसवी सन 1732मध्ये बाजीराव पेशवे यांनी या वाड्याचा उभार केला. हा वाडा 13 एकर क्षेत्रफळावर पसरलेला होता आणि त्यात 1000हून अधिक खोल्या होत्या. समोरच असलेला दिलखुलास दरवाजा आणि भव्य नृत्यगृह हे त्या काळातील श्रीमंतीचं प्रतीक होतं. आजही या वाड्याचे अवशेष पाहताना त्या काळातील राजसत्तेची प्रचिती येते. नंबर 2, rajwada kolhapur. छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापुरात उभारलेला राजवाडा म्हणजे राजेशाही शिस्त आणि गौरव यांचं उत्तम उदाहरण. इथल्या लाकडी सजावटी, छतांवरील नक्षीकाम आणि भव्य दरबार हॉल पाहून पर्यटक थक्क होतात. आजही या वाड्याचा एक भाग राजघराण्याच्या वापरात असून उर्वरित भाग सार्वजनिक प्रदर्शनासाठी खुला आहे. नंबर 3, manikbag wada satara. सातारा स्थित माणिकबाग वाडा हा छत्रपतींच्या राजवटीतील एक अत्यंत सुंदर आणि कमीत कमी प्रसिद्ध वाडा आहे. छत्रपती प्रतापसिंह महाराज यांचा हा वाडा 19व्या शतकात बांधण्यात आला होता. वाड्याचा परिसर फुलझाडांनी सजलेला असून त्याला बाग या नावाने संबोधले जाते. येथील बारीक काष्टकला आणि संथ वातावरण पर्यटकांना फार भावतं. नंबर 4, ठाणेचा काश्मीरी वाडा. मुंबईजवळ असलेला काश्मीरी वाडा हा पेशवेकालीन काळातील एक विस्मरणात गेलेला ऐतिहासिक वाडा आहे. हा वाडा मूळचा ठाकूर घराण्याचा होता आणि पुढे पेशव्यांनी याचा उपयोग प्रशासकीय कामासाठी केला. याच्या भिंतीवरती काही जुन्या चित्रशैलींचा अवशेष आजही दिसतात. स्थानिक लोकांसाठी हा एक अभिमानाचा विषय आहे. नंबर 5, पुरंदर वाडा, पुणे जिल्हा. पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला हा वाडा शिवकालीन इतिहासाची आठवण करून देतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वजांचं वास्तव्य इथे होतं. पुरंदर किल्ला जसा लढायांसाठी प्रसिद्ध आहे, तसाच हा वाडा त्यांच्या जीवनशैलीचा एक भाग होता. तर ही होती महाराष्ट्रातील टॉप 5 ऐतिहासिक वाड्यांची माहिती. हे वाडे फक्त वास्तू नव्हे, तर ते आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि स्वाभिमानाचा भाग आहे. तुम्हाला यापैकी कोणता वाडा सर्वात जास्त आवडतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi Top 10ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.